नमस्कार मंडळी, आजची बघा मी माझी थाळी बघा आजची. ह्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत आणि म्हणून मी आज हे दाखवत आहे की ह्या रेसिपी तुम्हाला बनवायच्या असतील ना, तर मी ह्या रेसिपीची लिंक देते डिस्क्रिप्शन मध्ये, ती तुम्ही नक्की पहा. मी कुठली कुठली रेसिपी अपलोड केलेली आहे ह्यातली ती मी दाखवते तुम्हाला. तर मी ही फ्लावर बटाट्याची भाजीची पण रेसिपी अपलोड केलेली आहे. भरलेलं वांग मी आज पुन्हा बनवले, पण त्याची व्हिडिओ नाही केला कारण रेसिपी अपलोड केलेली आहे. तर ही भरलेल्या वांग्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तीही पण पाहू शकता. लिंबूचं लोणचं कसं बनवायचं तीही रेसिपी अपलोड केलेली आहे. आणि दही कढी, दही कढी ही मी आम्ही दही दही ही उकळवत नाही, तर माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने दही कढी कशी बनवायची ती तोही डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही त्याची लिंक पाहू शकता. आणि सोबत आहे चपाती, पापड, रायता आहे, पण रायत्याचं मी अजून व्हिडिओ बनवला नाही, तर मला वेगवेगळ्या प्रकारचे रायते दाखवायचे आहेत, म्हणून मी तो एकच दिवस सगळे वेगवेगळ्या प्रकारचे रायत्याची व्हिडिओ नक्की बनवणार आहे. तर तुम्हाला आजची डिश कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, ह्या प्लेटमध्ये जेवढे मेनू आहे तेवढे ज्या व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ते तुम्ही नक्की वॉच करा.